धाव घाली आई आता पाहतेसी काई, धीर नाही माझे पोटी, झालो वियोगे हिंपुटी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगातल्या या ओळी. माऊली तू माझ्याकडे धाव घे, तू पाहतेस काय आई, मला आता धीर धरवत नाहीये, तुझ्या वियोगाचा मला खूप त्रास होतोय, मी खूप कष्टी झालोय, असा या ओळींचा अर्थ. आपल्या विठू माऊलीच्या भेटीसाठी संत तुकाराम महाराज किती उद्विग्न आणि व्याकुळ होतात याचा अनुभव या ओळींमधनं येतो. विठू माऊलीच्या भेटीसाठी, तिच्या दर्शनासाठी असेच व्याकुळ झालेले लाखो वारकरी दरवर्षी पंढरीची वारी करतात आणि माऊलींच्या भेटीनं, तिच्या दर्शनानं भारावून जातात. माऊलींच्या भेटीचा आनंद त्यांच्या डोळ्यातनं वाहत राहतो आणि वारीचा सोहळा अनुपम होतो. ज्या वारीत वारकऱ्यांना माऊली भेटते त्याच वारीत आपल्या आईच्या शोधात असलेल्या, तिच्या भेटीसाठी व्याकुळ झालेल्या एका मुलाला भेटली ती त्याला सोडून गेलेली त्याची आई. वारीतल्या एका रीलमुळं दीड वर्षांपूर्वी बेपत्ता झालेल्या आपल्या आईचा शोध मुंबईतल्या शेखर यांना लागला आणि यावेळच्या वारीमध्ये माय लेकराच्या अनोख्या भेटीचा सोहळा पाहायला मिळाला. शेखर यांना आपल्या आईचा शोध एका इंस्टाग्रामच्या रीलमुळं कसा लागला, या माय लेकरांची भेट नेमकी कशी घडून आली, त्याचीच गोष्ट सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सोलापूरचे फोटोग्राफर शिवाजी धुते गेल्या चार ते पाच वर्षांपासून पंढरीच्या वारीतले वेगवेगळे फोटो आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी ते वारीमध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा ते आपल्या मित्रांसोबत वारीतले फोटो काढत होते. पंढरपूरच्या वाळवंटात वारकऱ्यांच्या रिंगणाचे फोटो काढल्यानंतर पावसाला सुरुवात झाली. कॅमेरा आपला भिजू नये म्हणून शिवाजी यांनी कॅमेरा बॅगेत ठेवला आणि ते आपल्या मित्रांसोबत पुंडलिक मंदिराच्या पायऱ्यांवर थांबले. वर्ण पाऊस आणि आजूबाजूला वारीचं वातावरण हे शिवाजी यांच्यातल्या फोटोग्राफरला काही शांत बसू देत नव्हतं. म्हणून पावसात जाऊन मोबाईलवर वारीतले काही फोटो काढण्यासाठी ते आपल्या मित्रांसोबत रेनकोट घालून चालायला लागले. पुंडलिक मंदिराच्या पायऱ्यांवर उतरत असताना त्यांना पायऱ्यांच्या खाली असलेल्या गर्दीतनं एका लहान मुलाचा आवाज येत होता. तो लहान मुलगा ओरडत काहीतरी विकत होता. आजूबाजूला असलेल्या गोंधळात सुद्धा त्याचा आवाज सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. त्याच्या याच आवाजामुळं शिवाजी यांचे पाय सुद्धा त्याच्या दिशेने वळाले आणि त्यांना दिसला एक आठ ते नऊ वर्षांचा मुलगा. त्या मुलाच्या हातात वीस ते पंचवीस घोंगटी होती. पाऊस पडायला सुरुवात झाल्यामुळं त्या वेळामध्ये पटापट पावसापासून वाचवणारी घोंगटी विकून चार पैसे कमवण्यासाठी त्या मुलाचा आटापिटा चालला होता. भर पावसात स्वतः एक घोंगट घालून तो घोंगटे घ्या घोंगटे, वीस रुपयाला घोंगटे असं सतत ओरडत होता. त्याची ती निरागसता, पैसे कमवण्यासाठी चाललेल्या त्याच्या धडपडीचा व्हिडिओ शिवाजी यांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट करायला सुरुवात केली. तो मुलगा जिथं जिथं जात होता तिथं तिथं त्याच्या नकळत शिवाजी हे व्हिडिओ काढत होते आणि त्याच्या मागं मागं फिरत होते.
काही वेळानं पायऱ्या उतरून तो मुलगा चंद्रभागेच्या किनाऱ्यावर आला. तेव्हा शिवाजी आणि त्यांच्या मित्रांनी त्या मुलाशी बोलायला सुरुवात केली. त्याच्यासोबत सेल्फी सुद्धा घेतला. तुझ्याकडची घुंगटी ही आम्ही जाताना विकत घेतो असं सांगून ते आजूबाजूचे फोटो आणि व्हिडिओ शूट करायला लागले. तोपर्यंत तो लहान मुलगा चंद्रभागेतनं अंघोळ करून येणाऱ्या प्रत्येकाकडे जात त्याच आपल्या मोठ्या आवाजात घुंगटी विकत राहिला. दहा ते पंधरा मिनिटांनी त्या मुलानं शिवाजी आणि त्यांच्या मित्रांना फोटो व्हिडिओ काढताना बघितलं. तो त्यांच्याकडे आला आणि दादा तुम्ही घोंगटे घेणार होतात ना असं त्यानं त्यांना विचारलं. त्यावेळी त्याच्या शेजारी असलेल्या एका पांढऱ्या साडीतल्या बाईनं सुद्धा त्यांना घोंगटं घेण्याची विनंती केली. अंगावरती रेनकोट असतानाही शिवाजी आणि त्यांच्या मित्रांनी त्या मुलाकडे पाहून त्याच्याकडनं पाच घोंगटी विकत घेतली. यानंतर त्याच्याकडं शेवटची सात ते आठच घोंगटी शिल्लक राहिली. पाऊसही तोपर्यंत तसा ओसरला होता, त्यामुळे आता पाऊस गेला तर ही घोंगटी काही विकली जाणार नाहीत म्हणून तो प्रत्येकाकडे धावत जात ती विकण्याचा प्रयत्न करत होता. बेंबीच्या देठापासनं घोंगट घ्या घोंगट असं ओरडून सांगत होता. काही येणारे जाणारे त्याच्याकडनं घोंगटी विकतही घेत होते, तर काही जण तशीच पुढे निघून जात होते. आता हे सगळं शिवाजी आपल्या फोनमध्ये शूट करत होते. चंद्रभागेच्या किनाऱ्यावर तेव्हा काही बायका आल्या. त्यांनी त्याच्याकडनं घोंगटं घेण्यासाठी त्या थांबल्या होत्या. त्यांनी आता त्या लहान मुलाकडं पन्नासला तीन घोंगटी दे असं सांगितलं. तोही दहा रुपये कमी करून तीन घोंगटी द्यायला तयार झाला. त्या बायकांनी त्याला दोनशेची नोट दिली. तेव्हा त्यानं त्यांना पन्नास रुपये सुट्टे द्या असं सांगितलं, पण त्या बायकांकडे सुट्टे पैसे नव्हते. तेव्हा त्या चिमुरड्यानं थांबा मी सुट्टे करून आणतो असं सांगत मघाशी बसलेल्या त्या पांढऱ्या साडीतल्या बाईकडे धाव घेतली. आता हे सगळं प्रकार जो काही घडत होता ते शिवाजी आपल्या मोबाईलमध्ये शूट करत होते. हे सगळं शूट झाल्यानंतर शिवाजी आपल्या मित्रांसह परत आले. त्या लहान मुलाचं शिवाजी आणि त्यांच्या मित्रांना खूप कौतुक वाटलं. त्यांनी लगेचच त्याचा व्हिडिओ एडिट केला आणि त्याचं रील आपल्या अकाउंटवर इंस्टाग्रामवर पोस्ट केलं. त्या मुलाची धडपड बघून अनेकांना ते रील प्रचंड भावलं. काही दिवसातच हे रील तुफान व्हायरल झालं. अनेकांनी ते रील डाउनलोड करून आपल्या प्रोफाईलवर स्टेटसवरही ते रील ठेवल्याचं तुम्ही बघितलं असेल. आता असं रील व्हायरल होणं हे आजकाल काही विशेष गोष्ट नव्हती, पण हेच रील खास ठरलं ते मुंबईतल्या शेखर यांच्यासाठी. मूळचे हैदराबादचे असलेले शेखर हे कामानिमित्त आपल्या कुटुंबासोबत मुंबईत राहतात. दीड वर्षांपूर्वी घरात वाद झाल्यामुळे त्यांची आई घर सोडून निघून गेली होती. शेखर यांनी आपल्या आईचा खूप शोध घेतला, पण ती काही त्यांना सापडत नव्हती. पण वारीतल्या या लहान मुलाच्या रीलमुळं त्यांना त्यांची आई सापडली आहे. रील व्हायरल झाल्यानंतर दोन दिवसांनी शेखर यांच्या एका मित्रानं आपल्या अकाउंटवरनं फोटोग्राफर शिवाजी धुते यांना क्रेडिट देत व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ बघितल्यानंतर सुट्टे पैसे देणारी ती पांढऱ्या साडीतली महिला आपलीच आई असल्याचं शेखर यांच्या लक्षात आलं. रील बघितल्यानंतर त्यांनी लगेचच शिवाजी यांच्याशी संपर्क केला आणि रडत रडत घडलेला सगळा प्रकार सांगितला. शेखर यांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर फोटोग्राफर शिवाजी सुद्धा भारावून गेले. आपल्या एका इंस्टाग्रामवरच्या रीलमुळं एका मुलाला आपल्या आईचा शोध लागल्याचं समाधान त्यांना निश्चितच वाटत होतं.
त्यांनी शेखर यांना पंढरपूरला या असं सांगितलं. शेखर यांच्या आई घर सोडल्यानंतर पंढरपुरात आल्या होत्या आणि दर्शनाला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या कपाळाला टिळा लावून त्या आपलं पोट भरत होत्या. घोंगटे विकणाऱ्या मुलाच्याच घरी त्यांनी आसरा घेतला होता असं सांगण्यात येते. पंढरपूरला आल्यानंतर जेव्हा शेखरशी त्यांच्या आईची भेट झाली तेव्हा दोघांच्याही डोळ्यातनं ढसाढसा पाणी वाहत होतं. दोघंही एक शब्दही न बोलता बराच वेळ फक्त एकमेकांचे अश्रू पुसत होते, घट्ट मिठी मारत होते. पंढरपुरात एकीकडं वारकरी आपल्या विठू माऊलीचं दर्शन घेत होते, तर दुसरीकडं माऊलींच्या पंढरीतच एका माय लेकराची गळा भेट होत होती, तब्बल दीड वर्षांच्या वियोगानंतर.